शिवनाकवाडी तालुका शिरोळ येथील यात्रेत जवळपास आठशे नागरिकांना विषबाधा झाल्याची घटना घडली असून इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात सायंकाळीपर्यंत शंभर रुग्णांवर उपचार सुरू आहेत. अनेक रुग्णांना उलट्या, जुलाब, पोटदुखी, ताप व अशक्तपणासारखी लक्षणे जाणवू लागली. घटनेची माहिती मिळताच प्रशासनाने तातडीने उपाययोजना राबवत प्रभावी रुग्णांना उपचारासाठी इंदिरा गांधी रुग्णालयासह जिल्ह्यातील विविध रुग्णालयामध्ये दाखल केले. सुदैवाने बहुतेक रुग्णांची प्रकृती स्थिर असून सर्वांना आवश्यक वैद्यकीय सेवा देण्यात येत आहेत. शिवनाकवाडी ग्रामदैवत माता कल्याणताई देवीची गेल्या तीन दिवसापासून यात्रा सुरू आहे. काल भर यात्रेचा दिवस होता, त्यामुळे गावात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये खीर आणि आंबील लोकांनी प्राशन केली होती. त्यातूनच विषबाधा झाल्याचे बाधितांचे म्हणणे आहे. जवळपास आठशे नागरिक बाधित झाल्याचीही संख्या असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रात्रीपासूनच नागरिकांना जुलाब, उलट्या होऊ लागल्या. त्यामधील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात शंभर रुग्ण दाखल झाले असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात येत आहेत. अचानक मोठ्या संख्येने रुग्ण येत असल्याने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली आहे. दरम्यान इतर रुग्ण शिरोळ, सांगली, मिरज येथील शासकीय व खाजगी रुग्णालयात उपचार घेत असल्याचे समजते. याबाबत जिल्हा प्रशासनाने नोंद घेतली असून चौकशीचे आदेश दिले असल्याचे कळते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.